नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. जर्मनीतील शेतकरी आंदोलनाची बातमी तुमच्यापर्यंत आलीच असेल, पण फक्त जर्मनी किंवा भारतातच शेतकरी आंदोलन होत नाहीत, तर जागतिक शेतीची परिस्थिती कमी अधिक प्रमाणात सारखीच असते. पण यंदा शेतकऱ्यांचे हाल थोडे काहीसे जास्तच होत आहेत आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे की पुढच्या वर्षभरामध्ये जगातील तब्बल 64 देशांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि या 64 देशांमध्ये एकूण जागतिक लोकसंख्येपैकी तब्बल 40% लोक राहतात. आता हे 64 देश निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आपल्या ग्राहकांना खुश करण्यासाठी शेतीमालाचे भाव पाडतायत. आता 64 देश जर शेतीमालाचे भाव पाडत असतील तर साहजिकच जागतिक बाजारात सुद्धा शेतीमालाचे भाव पडणारच आणि तेच झाले. आता याचा थेट फटका जगातील सगळ्याच शेतकऱ्यांना बसतोय. पण यापैकी काही देश आपल्या शेतकऱ्यांना अनुदान देऊन सावरतात आणि काही देश आपल्या भारताप्रमाणे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतात. मग सध्या जगातील कोणत्या देशामधील शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे, तसंच अमेरिका आणि युरोपमधील सरकार आपल्या शेतकऱ्यांना कसं सावरतात आणि भारतातील शेतकरी आत्महत्या इतर देशाच्या तुलनेमध्ये जास्त का असतात, याचाच आढावा आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण जगातील कोणकोणते देश आपल्या शेतकऱ्यांना शेतीमालाचे भाव पडल्यानंतर कसा आधार देतात किंवा वाऱ्यावर सोडतात ते बघूयात. आता सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आता जगातील 64 देशांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि या 40% लोकसंख्येला शेतीमाल स्वस्त मिळावा त्यासाठी ते सरकार शेतीमालाचे भाव कमी करतायत, त्यामुळे जागतिक बाजार दबावात आला. पण अमेरिका आणि युरोप आणि तसंच इतर काही प्रगत देश हे शेतकऱ्यांना अनुदान देऊन त्यांचं नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच आता सध्या शेतीमालाचे भाव कमी आहेत, म्हणजे भारतातील शेतकऱ्यांना सुद्धा तोच भाव मिळतो आणि अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना सुद्धा जवळपास भाव पातळी सेमच असते. पण अमेरिका आणि युरोपातील सरकार शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी त्यांना अनुदान देतं, पण आपल्याकडं म्हणजे भारताकडं किंवा इतर काही देशांमध्ये शेतकऱ्यांना अनुदान दिलं जात नाही. त्यामुळे आपल्याला अमेरिका, युरोप किंवा इतर जे काही प्रगत देश आहेत तेथील शेतीची परिस्थिती जरा वरवर जरी चांगली दिसत असली तरी त्या शेतीचा डोलोरा हा त्या सरकारच्या अनुदानावरच उभा आहे असं दिसतं. जर त्या सरकारांनी शेतीला दिलेलं अनुदान जर कमी केलं किंवा बंद केलं तरी तेथील शेतकरी सुद्धा तोट्यात येतील आणि त्या शेतकऱ्यांची सुद्धा परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांप्रमाणेच होईल. म्हणजेच थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की जागतिक शेतीच तोट्यात आहे, परंतु काही देश अनुदान देऊन त्या शेतकऱ्यांचं नुकसान काहीसं भरून देतात, म्हणजे आपल्याला वरकरणी शेतीमध्ये काही बरंचसं चालू आहे असं वाटतं. आता अमेरिकेच्या फार्मडॉक्स डेलीनुसार म्हणजे त्यांनी दिलेल्या वृत्तानुसार मागच्या 4 दशकांमध्ये म्हणजेच 40 वर्षांमध्ये तब्बल 33 वर्ष शेती तोट्यातच राहिली. म्हणजेच काय, फक्त 7 वर्ष शेतकऱ्यांना काहीसं चांगलं उत्पन्न मिळालं होतं. आता दरवर्षी शेती तोट्यात जाते म्हटल्यावर अमेरिकन सरकार शेतकऱ्यांना अनुदान देतं. त्यासाठी अमेरिकन सरकारनं तब्बल 150 योजना आखलेल्या आहेत. या 150 योजनांमधून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अनुदान दिलं जातं. अमेरिकन सरकार तेथील शेतकऱ्यांना दरवर्षी तब्बल $30 बिलियन म्हणजेच आपल्या रुपया सांगायचं झालं तर 2.5 लाख कोटी रुपयांचं अनुदान देतं. आता अमेरिकन सरकार एवढं मोठं अनुदान देतं, मग भारत सरकार किती देत असेल तुम्हाला काय वाटतं? कदाचित हा आकडा 40-50 हजार कोटींच्या दरम्यान असेल.
त्यावरूनच अमेरिकन शेतकऱ्यांना मिळणारा सरकारचा आधार आणि भारतीय शेतकऱ्यांना मिळणारा सरकारचा आधार यातून आपल्याला दोन्ही शेतीचा आणि शेतकऱ्यांचा त्यांच्या एकूणच अर्थकारणाचा फरक स्पष्ट होतो. आता वळूया जर्मनीकडं, की जिथे सध्या शेतकरी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनानं सगळ्या जगाचं लक्ष वेधलं आहे. जर्मनीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची परिस्थिती वेगळी नाही आहे. येथील शेतीसुद्धा आता सरकारच्या अनुदानावर अवलंबून आहे हे स्पष्ट झालं आहे. येथील सरकारकडून शेतकऱ्यांना दरवर्षी 900 दशलक्ष युरो म्हणजेच 90 कोटी युरोचं अनुदान दिलं जातं, ते फक्त डिझेलवरती. आता सरकारने एक घाट घातला की पुढचे 2-3 वर्ष अनुदान कमी कमी करत त्या 2026 पासून अनुदान बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला शेतकरी विरोध करतायत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जर डिझेलवरचं अनुदान बंद झालं तर आम्हाला वर्षाला किमान 5,000 ते 10,000 युरोंचं नुकसान होईल, म्हणजेच आमची शेती तोट्यात जाईल. यावरून स्पष्ट होतं की जर्मनीचे जे काही शेतकरी आहेत त्यांचं अवलंबित्व सरकारच्या अनुदानावर किती आहे, म्हणजे सरकारनं अनुदान देऊन तेथील शेतकरीचा एक डोलोरा सांभाळलेला आहे. आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हे अनुदान जर एकदमच कमी झालं तर आमची शेती तोट्यात जाईल. आंदोलक शेतकरी सांगतात की जेव्हापासून रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हापासून युरोपामध्ये ऊर्जेचे दर वाढलेले आहेत, त्यानंतर इंधनाचे दरसुद्धा वाढलेले आहेत. तसंच जागतिक बाजारात भाव पडल्यामुळं तेथील शेतकऱ्यांना सुद्धा कमी भाव मिळतोय आणि दुसरीकडं महागाई वाढलेली आहे, म्हणजे शेतीचा उत्पादन खर्च वाढलेला आहे. तसंच युरोपामध्ये आर्थिक समस्या असल्यानं जे काही अकुशल कामगार आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांना इतर क्षेत्रामध्ये रोजगार मिळत नाही, म्हणजेच नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामुळं सरकारनं अनुदान बंद करण्याऐवजी शेतीला आधार देणाऱ्या इतर योजना आखाव्यात यासाठी शेतकरी आक्रमक झालेत आणि ते आंदोलन करतायत. मग आता शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करतायत आणि कुठल्याही सरकारला एवढी मोठी जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला नाराज करून चालणार नाही, तरी जर्मन सरकारनं हा निर्णय का घेतला याचा विचार सगळेजण करतायत आणि त्याचं कारण दडलेलं आहे 2009मध्ये. 2009मध्ये जर्मन सरकारनं असा एक नियम घातला की जे काही कर्ज आहे त्या कर्जाचं प्रमाण एकूण GDPच्या 0.35% जास्त नसायला पाहिजे, म्हणजे एक पातळी ठरवून दिली. पण झालं असं की कोरोना काळामध्ये सगळीकडे अडचणी निर्माण झाल्या, त्यातून जर्मनीसुद्धा सुटला नाही. मग कोरोनाशी लढण्यासाठी जर्मन सरकारनं एक कर्ज उधार घेतलं आणि त्याला नाव दिलं पेंडॅमिक फंड, म्हणजे कोरोनाचे जे काही संकट होतं त्यासाठी लढण्यासाठी निधी उभा केला. त्यानंतर कोरोना गेला आणि अर्थव्यवस्था हळूहळू पूर्वपदावर यायला लागली. पण कोरोना फंडमधला म्हणजे पेंडॅमिक फंडमधले तब्बल $60 बिलियन म्हणजे 6,000 कोटी रुपयांचा फंड शिल्लक होता. आणि नंतर एकूणच युरोपामध्ये जे काही आर्थिक समस्या तयार झाली, काही देशांमध्ये मंदी आली, काही ठिकाणी महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, त्यामुळं जर्मनीतसुद्धा ही समस्या वाढली आणि तेथील सरकारांना आर्थिक टंचाई भासायला लागली. आता जो काही 2009मध्ये नियम आणला होता की एकूण कर्ज GDPच्या 0.35% नसायला पाहिजे, आणि त्यावर सरकारवर भर पडला तो म्हणजे पर्यावरण धोरणाचा. आपल्याला माहिती आहे की युरोपामध्ये एकूणच नेट झिरो पॉलिसी आणलेली आहे. त्यानुसार जे काही घातक वायू आहे त्याचं उत्सर्जन कमी करण्याचं एक लक्ष ठेवण्यात आलं आणि त्यात शेतीला सुद्धा घेण्यात आलं. म्हणजे मिथेन आणि इतर जे काही वायू शेतीमधून किंवा आपले जे काही पर्यायी पूरक व्यवसाय आहेत त्यातून उत्सर्जित होतात त्यावर नियंत्रण आणायचं आहे. त्याचा भार सरकारच्या तिजोरीवर पडला आणि जे काही प्रमाण आखून दिलं होतं म्हणजे 0.35% GDPच्या त्यापेक्षा कर्ज जास्त वाढलं होतं. आता ही पातळी पूर्वपदावर आणण्यासाठी सरकारला बचतीची गरज होती, म्हणजेच थोडक्यात पैशांची गरज होती. मग त्यासाठी सरकारने एक निर्णय घेतला की जो काही पेंडामिक फंडमधील $60 बिलियन म्हणजे 6,000 कोटी युरोंचा जो काही फंड म्हणजे निधी शिल्लक होता तो त्यांनी पर्यावरण पॉलिसीकडे वळता केला. पण तिथलं पार्लमेंटरी कोर्टने नोव्हेंबर 2023मध्ये ह्या सरकारच्या निर्णयाला विरोध केला आणि तुम्हाला हा निधी वापरता येणार नाही असं सांगितलं. त्यामुळे सरकारची गोची झाली, कारण सरकारला GDPमध्ये जी काही कर्जाची पातळी होती ती राखणं गरजेचं होतं. मग जर्मन सरकारने एक शक्कल लढवली की सरकार शेती आणि शेतीपूरक तसंच इंधनावर जे काही अनुदान देतं त्यात कपात करून बचत करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी सरकारनं डिझेल आणि ट्रॅक्टरवरचं जे अनुदान आहे ते कमी करण्याचा आणि पर्यायानं बंद करण्याचा निर्णय घेतला होता. आणि सरकारनं हा निर्णय घेतल्यानंतर आधीच तोट्यात असलेले शेतकरी, त्याला विविध कारणं आपण त्याचा एक आढावा घेतलेलाच आहे. आधी शेतीमालाचे कमी भाव, वाढता उत्पादन खर्च, महागाई यामुळे शेतकरी अडचणीत आले होते आणि त्याच सरकारनं अनुदान कपात किंवा बंद करण्याचा निर्णय घेतल्यामुळं शेतकरी आक्रमक झाले आणि शेतकऱ्यांनी अख्खी जर्मनी वेठीस धरली. म्हणजे आत्तापर्यंत आपण जो काही आढावा घेतला त्यावरून अगदी स्पष्ट होतं की शेतकऱ्यांना म्हणजे शेतीमालाला रास्त भाव देण्याऐवजी किंवा चांगला भाव देण्याऐवजी ग्राहकांना स्वस्त माल कसा मिळेल हे फक्त आपल्या भारतातच नाही तर जगात होतं आहे. मग त्यासाठी शेतकऱ्यांचं जे काही नुकसान आहे ते भरून काढण्यासाठी अमेरिका आणि युरोप तसंच इतर प्रगत देश हे अनुदान देतात. आणि शेवटी जेव्हा देशावर आर्थिक संकट येतं किंवा महागाई वाढते किंवा अर्थव्यवस्थेची घडी विस्कटते तेव्हा मात्र सरकारला हे अनुदान किंवा आपला खर्च कमी करावा लागतो आणि त्यातून तयार होतो जर्मनीसारखा पेच. आणि ही जी काही शेतीमध्ये रास्त भाव देण्याऐवजी अनुदान देण्याची जी काही पद्धती आहे ती नेमकी केव्हापासून पडत आली आणि ते किती घातक आहे याविषयी ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर प्रदीप आपटे नेमकं काय म्हणतात ते पाहूयात.
औद्योगिक आणि अन्य प्रगतीचं म्हणून जे काही चाक आहे ते चालण्यासाठी शेतीमालाच्या किमती फार वाढता कामा नये अशी जगभरची धारणा आहे आणि ती धारणा चालू राहावी. पण शेतीमालाच्या किमती जर अशा सहजी काही खाली ठेवता येत नाहीत, कारण त्याचा खर्चच लागत नाही. मग काय करायचं? तर मग सरकारनं हा अप्रत्यक्षरित्या सोसायचा आणि मग तो कराच्या मधून तयार होणारा काही महसूल आहे तो काही उद्योगाकडे अप्रत्यक्षरित्या आणि काही काही शेतीकडे प्रत्यक्षरित्या असं वळवत राहायचं. या धोरणावरती युरोपचं सर्व दुसऱ्या महायुद्धानंतरचं झालेलं जे काही अर्थकारण आहे ते अवलंबून होतं. तर ही सर्व जी काही अवसान आणलेली गोष्ट असते ती फार काळ टिकत नाही. त्याच्यामध्ये अर्थातच प्रश्न तयार होतात. 70 सालापासून त्याला कॉमन agriculture पॉलिसी म्हणतात युरोपमध्ये.
त्या पॉलिसीबद्दलची, त्या धोरणाबद्दलची जी चर्चा आहे ती जर चर्चा आपण बघितली तर असं लक्षात येईल की ही शेतीची तथाकथित अनुदानाची पद्धती म्हटलं तर ती शेतीच्या अनुदानाची, म्हटलं तर ती ग्राहकांच्या अनुदानाची, याच्यामध्ये शेतीला किती वाटा जातो आणि ग्राहकांना किती जातो हे दरवर्षी अन्य बाजारातल्या किमती कशा बदलतात यानुसार याचं प्रमाण आणि गणित बदलत जातं. त्याच्यातून तयार होणारे हे तणाव आहेत. त्यामुळे इतक्या वर्ष अनुदानाची पद्धती असून देखील त्याच्यामध्ये सर्व या शेती प्रश्नाच्या मालाची, त्याच्या किमतीची आणि पर्यायानं शेतकऱ्याच्या उत्पन्नाची जी काही समस्या आहे ती कधी समाधानकारकरित्या सुटलेली दिसत नाही. अमेरिकेत सुद्धा तशी ती नाही.
वो कॉमन थ्रेड है कि इन सब देशों में मार्केट्स ऑपरेट करती हैं। और आजकल की जो सोच है न्यू लिबरल इकोनॉमिक्स में, उसमें ये माना जाता है कि मार्केट्स जो है वो एक एफिशिएंसी का मंत्र है और वो ही एक मंत्र है जो कि किसानों को अच्छा दाम दिला सकता है। जबकि हमने देखा कि सब जगह दुनिया में markets have failed to proper farm incomes, markets fail कर गई हैं किसानों की जो इनकम बढ़ने के लिए। तो इसका मतलब साफ है कि हमारा जो प्रयास होना चाहिए वो ये होना चाहिए कि मार्केट्स को हटा दें हम agriculture से। दुनिया में ये पाया गया है कि मार्केट्स अगर फेल हुई हैं, किसान खत्म हो रहे हैं या निकल रहे हैं खेती से बाहर, तो वो मुख्य कारण जो हम मार्केट वो इस तरीके से ऑर्गेनाइज की गई हैं, ये इस तरीके से डिजाइन की गई हैं कि खेती को खत्म करना है, यानी खेती को सेक्रीफाइस करना है for the sake of the industry. अब ये बहुत हो चुका और मुझे लगता है कि जो जर्मनी के किसानों ने जो बिगुल बजाया है वो अब सारे दुनिया में रेजोनेट करेगा और सरकारों को भी और किसानों को भी समझ आएगी कि हमें एक नहीं दो काम करने हैं। पहले तो अब हमें एक फार्मर्स विदाउट बॉर्डर्स, जैसे हम जानते हैं ना मेडिसिन विदाउट बॉर्डर्स, ऐसे जो पहले भी एफर्ट्स हुए हैं कि डॉक्टर विदाउट बॉर्डर्स, मतलब डॉक्टर जो हैं वो समाज के लिए हैं, ना कि सिर्फ एक एक देश के अंदर। इस तरीके से हमें फार्मर्स विदाउट बॉर्डर की अब एक मूवमेंट दुनिया में शुरू करनी पड़ेगी, ताकि जो जर्मनी में हो रहा है वही भारत में हो रहा है, जो भारत में हो रहा है वही फिलीपींस में हो रहा है, जो फिलीपींस में हो रहा है वही अमेरिका में हो रहा है। तो ये हमें जानना है कि ये जो किसानों की दिक्कत है वो अक्रॉस the border है। तो इसलिए एक ये, और दूसरा हमें समझना है कि जब तक हम किसान को एक गारंटेड प्राइस या गारंटेड इनकम नहीं देंगे, तब तक जो किसान की जो प्राइड है या किसान की जो एक अपनी छवि है वो तब तक इम्प्रूव नहीं हो सकती। या इकोनॉमिकली वायबल खेती कैसे बने उसके ऊपर अब देश भर में और दुनिया भर में एक सोच की जरूरत है।
आता युरोपमध्ये केवळ जर्मनीत आंदोलन होतंय असं नाही आहे. युरोपमध्ये जे काही आंदोलनाची धग आहे ती 2019 पासून जास्त वाढलेली आपल्याला दिसते. कारण जेव्हापासून नेट झिरो पॉलिसी म्हणजे घातक वायू उत्सर्जनावर नियंत्रण आणण्याचं धोरण युरोपियन सरकारनं राबवण्यास सुरुवात केली आणि त्याचा भार शेतकऱ्यांवर टाकला, तेव्हापासून शेतकरी आंदोलन होताना आपल्याला दिसत आहेत. आता नेदरलँडमध्ये मार्च 2022मध्ये युरोपियन युनियनच्या कार्यालयावर शेतकऱ्यांनी धडक दिली होती. डिसेंबर 2023मध्ये आयर्लंडच्या शेतकऱ्यांनी तर मंत्र्यांच्या कार्यालयावर गायींसह मोर्चा काढला होता.
तसंच आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी स्पेनमध्ये मोठा दुष्काळ होता, उष्णता वाढली होती, त्यामुळं पाणी टंचाई होती आणि स्पेनमधील सरकारनं दुष्काळामुळं शेतीला पाणी कपात केली, म्हणजे शेतीला सिंचनासाठी जे काही पाणी दिलं जातं त्यात कपात केली होती. त्यामुळं शेतकरी आक्रमक होऊन शेतकऱ्यांनी आंदोलनं केली होती. तसंच फ्रान्स सरकारनं काही कीटकनाशकांवर बंदी घातली होती, त्याविरोधात सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. आणि आता पुढचा अध्याय म्हणजे जर्मनीतील शेतकरी अनुदान कपातीविरोधात चांगलेच आक्रमक झाले. विशेष म्हणजे सध्याचं शेतकरी आंदोलनाचं जे काही रूप आहे ते जास्त उग्र आहे. फक्त जर्मनीतील महत्त्वाचे शहरं नाहीत, तर छोट्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा शेतकरी आंदोलन करतायत आणि जर्मनीतील तब्बल 70% लोकांचा या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा आहे. इतर युरोपियन देशांनी सुद्धा जर्मनीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, तसंच इतर देशसुद्धा या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे असलेले आपल्याला दिसत आहेत. एकूणच काय थोडक्यात असं म्हणता येईल की जागतिक पातळीवर शेतीला कधीच फायदेशीर व्यवसाय म्हणून कुणीच मान्यता दिली नाही. शेतकऱ्यांना फक्त जगण्यापुरतं उत्पन्न कसं मिळेल आणि ग्राहकांना स्वस्तात अन्नधान्य कसं मिळेल आणि त्यातून सरकारची जी काही लोकप्रियता आहे ती कशी वाढेल यालाच प्राधान्य देण्यात आलं आणि त्याचीच फळं आता सध्या जगाला आणि त्यातही शेतकऱ्यांना जास्त भोगावे लागत आहेत. एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.